राज्यात महिलांवरील अत्याचार कमी होताना दिसत नाहीत. एकामागून एक घटना समोर येत आहेत. कल्याण, पुणे, अकोल्यात चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच अशातच एक मन पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते पाहण्याअगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना हादरवून सोडणारी ही घटना परभणीतल्या गंगाखेड नाका परिसरातील आहे. कुंडलिक काळे आणि मैना काळे हे दाम्पत्य एका झोपडीत राहतात. त्यांना दोन मुली आहेत. असे चौघेजण या झोपडीत राहतात. मैना काळे यांना नुकतीच तिसरी ही मुलगी झाली. कुंडलिक काळे यांना दोन मुलीनंतर आता मुलगा होईल अशी अपेक्षा होती. मात्र ही तिसरी मुलगी झाली त्यामुळे कुंडलिक नाराज होता. तिसरी मुलगी का झाली म्हणून त्याने पत्नी मैनाबरोबर भांडण काढले. शिवाय तिला रात्रीचीच शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यातून त्याचं समाधान झालं नाही. तो आणखी आक्रमक झाला. त्याच्या अंगात हैवान घुसला. त्याने हातात पेट्रोल घेऊन ते पत्नी मैनाच्या अंगावर टाकले. ती गयावया करत होती पण त्याने तिचे काहीही ऐकले नाही. क्षणाचाही विचार न करता त्याने तिला पेटवून दिले. त्याच अवस्थेत ती घराबाहेर पडली. मदतीसाठी ओरडू लागली. या आगीत आजूबाजूची दुकानंही जळून निघाली. ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली. ती जळाल्यामुळे तिच्या अंगावर गंभीर जखमा झाल्या होत्या. त्याच अवस्थेत तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्याचवेळी तिला मृत घोषित करण्यात आलं. मैना काळे यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या बहिणीने कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान तक्रारीच्या आधारे कोतवाली पोलिसांनी कुंडलिक काळे याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. शिवाय आरोपीला अटक केली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. ही घटना दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या विकृतीविरोधी आजही लढा लढावा लागतोय. समाजाने मानसिकता बदलण्याची गरज आहे. शिवाय जनजागृती करण्याची गरजही त्यांनी बोलून दाखवली. आरोपी पतीला कडक शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी आपण पोलीस अधिकाऱ्यांबरोबर बोलणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.